की मी कुठल्या नेत्यांच्या समर्थनात आले नाही आहे कुठल्या नेत्यांच्या माझा सांगायचा हेतू एकच आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आणि विधानसभाच्या निवडणुकामध्ये आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता जळलेला आहे आणि त्याला खूप त्रास झालेला आहे आणि या त्रासामध्ये पोहोचणाऱ्या कार्यकर्त्याला माहित आहे की आपण पक्ष वाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहित आहे आणि नेत्यांचे वरच्या लेवलमध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देणं घेणं नाही आहे आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्ष प्रवेश करत असतील आणि आमच्या कार्यकर्त्यावरती असलेल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये कारण कसं आहे घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो पालकमंत्री असतील मुख्यमंत्री असतील यांनी घेतलेला निर्णय आहे ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाही बोलत, का बोलत एक अन्याय होता कामा नाही आणि माझ्या बाबा माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती कुठल्याही कस त्यांची ते, जागा एकनिष्ठ आहे आणि एक निष्ठा न्याय हो, देण्यात यावा आणि एक निष्ठा कार्यकर्त्यासोबत सगळ्यांनी असावा